नमस्कार, Arati's Kitchenमध्ये आज आपण भडंग मुरमुऱ्यांचा चिवडा बनवतोय. तर चिवडा इथे आपण 1 किलोच्या प्रमाणामध्ये बनवतोय. चिवड्यासाठी लागणारा मसाला देखील आज आपण इथे घरच्या घरीच बनवणार आहोत, तेही अगदी छान योग्य प्रमाणामध्ये मसाल्यांचं प्रमाण सांगणार आहे. तर दिसतानाच दिसतोय ना अगदी छान. तर चला रेसिपीला वेळ न वाया घालवता लगेच सुरुवात करूया. इथे मी बरोबर 1 किलोच्या प्रमाणामध्ये हे भडंग मुरमुरे घेतलेले आहेत. भडंग मुरमुरे घेतले तर चिवडा बरेच दिवस कुरकुरीत राहतो. तर हे मुरमुरे मी आधी स्वच्छ चाळून वगैरे घेतलेले आहेत. आता चिवड्यासाठी लागणारा मसाला बनवायला घेऊयात. तर त्यासाठी मी इथे 3 चमचे लाल तिखट घेतलेला आहे. तिखट तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्यानंतर 2 चमचे धने पावडर, 1.5 चमचा जिरे पावडर, त्यानंतर इथे चाट मसाला घेतला आहे 1 चमचा, 1 चमचा हळद घेतलेले आहे, चवीप्रमाणे मीठ, 2 चमचे साखर घेतलेले आहे आणि पाव चमचा हिंग घेतलेले आहे. आता हे सर्व आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून याला बारीक असं मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर चाट मसाल्याचा वापर याच्यामध्ये आवर्जून करायचा. एक चाट मसाल्याचा जो फ्लेवर असतो तो त्या चिवड्यामध्ये उतरला जातो. आणि जर साखरेचं म्हणताल तर साखर आपल्याला याच्यामध्ये आवर्जून टाकायची आहे. साखरेमुळे थोडासा हलकासा याच्यामध्ये गोडसरपणा येतो. तर इथे मी असं एक बारीक करून घेतलं आहे आणि याच्यामध्ये माझ्याकडून बडीशेप टाकायची मी विसरले होते, त्यासाठी मी बडीशेप नंतर टाकून घेतलेले आहे. तर इथे 2 चमचे इतकी मी बडीशेप टाकून घेतलेले आहे. याच्यामध्ये बडीशेपचा सुद्धा छान असा याच्यामध्ये फ्लेवर येतो, त्यामुळे चिवडा देखील आपला छानच बनतो चवीला. त्यामुळे इथे बडीशेप देखील आपल्याला आवर्जून टाकायचे आहे. तर आता हे छान असं मी इथे बारीक करून घेतले. आता चिवड्यासाठी लागणारा मसाला आपला बनवून तयार झाला आहे. आता हा मसाला आपण साईडला ठेवून देऊयात आणि चिवडा बनवायला घेऊयात. तर चिवड्यासाठी लागणारं साहित्य सांगते सुरुवातीला. तर इथे मी 1 वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, अर्धी वाटी पातळ असं खोबरं घेतलेलं आहे किसून, त्यानंतर कढीपत्ता आणि लसूण घेतलेला आहे. इथे 2-3 कांड्या लसणाच्या घेतल्यात, लसूण जरा जास्त घ्यायचा आहे. लसणाची एक जी चव असते ती त्या चिवड्यामध्ये उतरते, त्यामुळे आपल्याला लसूण इथे जरा जास्त घ्यायचा आहे. इकडे आता मक्याचे पोहे घेतलेत. मक्याचे पोहे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. मी इथे पावशेर मक्याचे पोहे घेतलेले आहेत. आता ते तळून घेऊयात सुरुवातीला. तर त्यासाठी मी तेल आधीच गरम करून घेतले. आता लक्षात घ्यायचे, पोहे ज्यावेळेस आपण हे तळून घेतो त्यावेळेस तेल हे कडकडीत गरम हवं आहे, म्हणजे ते छान असे तळले जातात. तर अशा पद्धतीने मी ते आता राहिलेले सर्व मक्याचे पोहे तळून घेते. तर छान असे हे फुलल्या गेले, तुम्ही ते बघू शकता. आता हे तळलेले पोहे मी लगेच मुरमुऱ्यांमध्येच टाकून घेणार आहे, वेगळ्या ताटलीत वगैरे काढणार नाही, डायरेक्ट मुरमुऱ्यावरतीच टाकून द्यायचे.
तर अशा पद्धतीने मी ते सर्व राहिलेले पोहे तळून घेतलेत. आता पोहे आपले तळून झालेले आहेत. त्याच तेलामध्ये आपल्याला शेंगदाणे टाकून घ्यायचेत. शेंगदाणे देखील आपल्याला छान असे खरपूस होईपर्यंत तळून घ्यायचेत. शेंगदाणे आपले तळलेत की नाही हे कसं ओळखायचं? ज्यावेळेस शेंगदाण्यांचा रंग बदलला जातो, ते लालसर रंगावरती ज्यावेळेस तळल्या जातात आणि त्यांना मधोमध असे ते तडकले जातात, त्यावेळेस समजून घ्यायचे की आपले शेंगदाणे अगदी परफेक्ट असे तळले गेलेले आहेत. आता इथे शेंगदाणे माझे छान असे तळून झालेले आहेत, तुम्ही इथे बघू शकता. आता यांना बाहेर काढून घेऊयात. तर शेंगदाणे मधोमध असे उमलले गेलेले आहेत. आता त्याच चिवड्यावरती आपल्याला शेंगदाणे टाकून घ्यायचेत. आता शेंगदाणे आपले भाजून झालेत, यामध्ये आपल्याला खोबरं तळून घ्यायचे. आता खोबरं देखील आपल्याला हलक्याशा रंगावरती तळून घ्यायचे, खूप जास्त तळायचं नाही. आणि महत्त्वाची गोष्ट, ज्यावेळेस खोबरं तळतो त्यावेळेस एकदम तेलामध्ये खोबरं टाकायचं नाही, असं झाऱ्यावरती वगैरे घ्यायचं. त्यानंतर आपल्याला हे खोबरं तळून घ्यायचं आहे, म्हणजे ते खूप जास्त तळल्या जात नाही. तर अशा पद्धतीने हे खोबरं तळून घेतले मी. आता हे खोबरं देखील आपल्याला मुरमुऱ्यांवरतीच टाकून घ्यायचे. आता काय करायचे, सुरुवातीला आपल्याला आपण जे हे मक्याचे पोहे, शेंगदाणे आणि खोबरं जे तळून घेतलेलं आहे ते सर्व आपल्याला मुरमुऱ्यांमध्ये मिक्स करून घ्यायचे. छान असं हे एकजीव झालं की त्यानंतर आपल्याला जे मुरमुऱ्यांना फोडणी द्यायची आहे, जो मसाला आपण तयार करून घेतलेला आहे त्याची फोडणी करायची, पण ती नंतर करायची. सुरुवातीला आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचे. तर हे मिक्स न करता याच्यावरती जर आपण मसाला ओतला तर तो त्या पापड्यांमध्ये जाऊन बसतो आणि पापडी खाण्यासाठी तिखट लागते. त्यामुळे आपल्याला आधी हे एकत्र करून घ्यायचे, त्यानंतर याची फोडणी करायची. तर आता फोडणी करण्यासाठी इथे मी 2 चमचे मोहरी घेतलेली आहे. मोहरी छान अशी फुलली की त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये जिरे टाकून घ्यायचे. जिरे टाकल्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि आपण जो लसूण आणि कढीपत्ता घेतला होता तो ह्या फोडणीमध्ये टाकून द्यायचा आहे. फक्त आता इथे मी लसूण थोडासा ठेचून घेतलेला आहे. आता हा लसूण थोडासा हलक्यासा रंगावरती तळला गेला की याच्यामध्ये आपण जो तयार केलेला मसाला होता तो याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. गॅस बंदच ठेवायचा आहे ही सगळी प्रोसेस करताना, नाहीतर मग आपला मसाला जळला जातो. आता इथे लसूण छान असा परतला गेला आहे. याच्यामध्ये आता आपल्याला तयार केलेला मसाला ओतून घ्यायचा आहे. तर हा संपूर्ण मसाला आपल्याला इथे ओतून घ्यायचा आहे. तर इथे मी मसाला छान असा तेलामध्ये मिक्स करून घेतला आहे. आता ही तयार केलेली जी मसाल्याची फोडणी आहे ती ह्या मुरमुऱ्यांवरती ओतून घ्यायची आहे आपल्याला. तर हा मसाला आपल्याला छान असा मुरमुऱ्यांमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे.
तर आता तुम्ही इथे बघू शकता काय छान आपला हा चिवडा दिसतोय. तर आता काय करायचं, याच्यामध्ये आपण जी शेव बनवली होती ती शेव आता याच्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायची आहे. आपण याच्यामध्ये बाहेरचं फरसण वगैरे टाकणार नाही, जी घरी शेव तयार केली होती तीच टाकणार आहोत. जर शेवचा व्हिडिओ पाहायचा असेल तर तुम्ही चॅनलमध्ये जाऊन शेवचा व्हिडिओ देखील इथे बघू शकता. पुन्हा एकदा आता ही शेव आपल्याला ह्या चिवड्यामध्ये छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. तर दिसताना छान दिसतोय ना, तोंडाला पाणी सुटेल असा हा चिवडा बनवून आपला तयार झालेला आहे. तुम्ही ते बघू शकता काय छान दिसतोय. तर इथे आपला बरोबर 1 किलोच्या प्रमाणामध्ये हा भडंग मुरमुऱ्याचा चिवडा बनवून तयार झाला आहे. या चिवड्यासाठी मसाला देखील आज आपण घरी इथेच बनवलेला आहे. तर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.